मायरा, आत्तापर्यंत असा कोणता बाप्पा आहे ग की जो तुझ्या कायमचा लक्षात राहिला किंवा तू भरपूर मज्जा केलीस, दरवर्षी करत असेल पण असा एखाद वर्ष असं असेल ना की?
असं कुठलंच नाहीये, कारण जेव्हा पण आमच्या घरी बाप्पा येतात किंवा जातात तरी मी खूप खुश असते, कारण जरी बाप्पा जातोय तरी तो त्याच्या मम्मीकडे जातोय.
<laughs> नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गणरायाचं सगळीकडे आगमन झालेलं आहे, त्यामुळे जल्लोषाचं वातावरण आहे आणि त्याच निमित्ताने मी आज आली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी myra vaikul हिच्या घरी बाप्पाचं दर्शन घ्यायला. हाय मायरा, कशी आहेस?
हाय दीदी, मी मस्त.
आणि मला खूप छान वाटतं तुला भेटून, कारण आपण खूप महिन्यांनी भेटतोय, है ना?
हो.
आणि मायरा बरोबर तिचे आई वडील सुद्धा आहेत माझ्याबरोबर, श्वेता वायकुळ आणि गौरव वायकुळ. हाय,
हॅलो, नमस्कार, नमस्कार.
हॅलो.
नमस्कार, कसे आहात?
<chuckles> मस्त.
ऑल गुड, मस्त.
खूप छान. <chuckles>
सगळ्यात आधी तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मूर्ती खूप सुंदर आहे तुमची. ही मूर्ती ठरलेली असते दरवर्षी की दरवर्षी बदलते?
नाही, पोझिशन कधी कधी वेगळी असते, बट एक महत्वाचं म्हणजे की ही इको फ्रेंडली पेपरपासून बनवलेली आहे. तर मागील 3 वर्षापासून आम्ही त्याच इको फ्रेंडली पद्धतीने गणेशोत्सव साजरा करायचा प्रयत्न करतोय.
आणि ती खूप लाईट वेट आहे, म्हणजे मायराही उचलते.
म्हणजे मायराही उचलते.
हो, क्या बात आहे.
हो, मायराही उचलते. आणि तिथे छोटासा जो गणपती आहे तो मायराचा आहे.
हो, मी आता तिला विचारणारच होते.
येस.
हा छोटा तू केलायस ना गणपती, किती मस्त.
हो. माझ्या मावशीनी आणि माझ्या भावानी पण आम्ही तिघांनी मिळून सगळ्यांनी प्रत्येकांचे गणपती
ठिकाणी बरोबर.
प्रत्येकाने बनवलं.
बनवले आणि कलर केलाय.
भारीच ग. किती वेळ लागला तुला बनवायला?
2 तास.
2 तास लागले. मग आता शाळेला सुट्टी असेल ना तुझ्या? आता मस्त मज्जा ना.
मग
शाळेमध्ये सुट्टीच्या आधी तुला असं काही ऍक्टिव्हिटी दिली होती, काही गणपतीची अशी मूर्ती बनवायची किंवा असं काही? काय तुझं तूच बनवलं?
माझं घरीच. कारण आम्ही जेव्हा आमचा मूर्ती बुक करायला गेलेलो तेव्हा मी म्हणाली, कारण मागच्या वर्षी पण मी क्ले आणलेला गणपती बनवण्यासाठी आणि म्हणाली मम्मा मला यावर्षी पण पाहिजे, तर म्हणून मी क्ले आणला. आणि तेव्हा माझी मावशी पण आलेली आणि छोटा भाऊ पण आलेला. म्हटलं चल आपण तिघं मिळून करू.
तिघांनी.
मायरा, मी ना तुझे रील्स बघत असते आणि तू छान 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 आईची पण मदत करतेस, तू छान छान डान्स करतेस, तू काय काय बनवतेस. मला सांग, आता आईला मदत करतेस तू? आता नैवेद्य वगैरे बनवायला, आईला मोदक बनवायला केलीस मदत?
मोदक आम्ही मागवले.
ओ.
<laughs>
यावर्षी आई थकली आहे ना, म्हणून आम्ही ऑर्डर केले.
<laughs>
येस.
पण साधारण घरी कसं असतं तिचं? म्हणजे आता तिला जेव्हापासून कळलंय की ती आता एक मोठी ताई होणार आहे, तेव्हापासून मला वाटतं तिचं म्हणजे एकंदर तुम्ही ते व्हिडिओज वगैरे पण सगळे अपलोड करताना तुम्ही बघता ती ना एक आपोआपच तिच्यामध्ये
मोठी. हो हो हो.
रिस्पॉन्सिबल
खूप रिस्पॉन्सिबिलिटी आली आणि अशी एक मॅच्युअर वाटायला लागली ती.
येते. हा.
म्हणजे
नाही, ती स्वतः पण माझी एवढी काळजी करते ना की मम्मा तू खाली बसू नको, तू हे करू नको, मग मी तुला काय बनवून देऊ, तुला काय खायचंय. आणि ती म्हणजे आता तिचं एक आनंद वेगळाच आहे की आपल्या घरामध्ये बेबी येणार आहे.
वेगळं असं.
कधी माझं असं होतं की मम्मा यार केव्हा येणार, मी किती थांबू. मला असं झालंय की आता केव्हा एकदा येईल आणि केव्हा पकडेन मी.
काय काय तयार केलेस मग आता बेबीसाठी?
खूप. माझं असं चाललंय की आता जो माझा पिगी बँक भरणार आहे त्याच्यानी मी बाप्पाला बेबीला खूप काय काय घेणार आहे.
हं.
आणि बाप्पा बाप्पा जेव्हा पण येतो तेव्हा मी खूप खुश असते, कारण आणि पावलं पण मीच काढते, त्यामुळे
हं. हो, आम्ही पाहिलं व्हिडिओ. तुझ्या हाताला पण दिसत होतं आणि तिने हे केलं तेव्हा.
हो.
मला खूप मजा येते. आणि शेवटचा जेव्हा दिवस असतो तेव्हा मी खूप रडते,
यावेळेस तिने सांगितलंय की ती रडणार नाहीये, कारण बाप्पा गेले की नंतर आमच्याकडे बेबी पण येणार आहे ना.
हो. हो. <chuckles> मज्जा म्हणा तुझी.
हो ना?
त्यामुळे दुसरा गणपती पण येईल
<laughs> वा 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 वा, काय सुपीक डोकं आहे तुमचं. छान.
ते सगळे बोलतात ना आता.
हा,
हो, ते ऐकून ऐकून तिला ते
हा,
हेच तर लहान मुलांचं वैशिष्ट्य आहे की आपल्या आजूबाजूला जे काही बोललं जातं त्यांनीच ती लहान मूर्ती घडत असते.
झालं असेल. हं. हो, खरंय.
तर तेच ते आत्मसात करत असते आणि म्हणून आपण नेहमी चांगलं बोलतो आणि ते मुलांना चांगलंच मिळतं, असं माझा नेहमी माझा आणि श्वेताचा प्रयत्न असतो.
ती इतकी छान मूर्ती आणि मखर पण खूप सुंदर आहे. मला सांगा, डेकोरेशनमध्ये पुढाकार कोणाचा असतो? म्हणजे आता आत्ता ताईला जास्त धावपळ नाही करायची, त्यामुळे ह्यावर्षी कदाचित तिने धावपळ नसेल केली, पण एरवी साधारण कोणाचा पुढाकार असतो?
येस. नाही, डेफिनेटली. इतर वेळेला म्हणजे डेकोरेशनचं जी काही जबाबदारी आहे ती श्वेतावरती असते.
हो.
मागच्या वर्षी आम्ही बनवलं होतं, त्याही मागच्या वेळेसला, पण या वर्षी आहे ना आम्ही रेडीमेड आणायचा हे घेतलं, निर्णय घेतला, because दगदग जास्ती नको होती, त्यामुळे आणून नुसतं फक्त जॉईन करायचं होतं. बट त्याच्यामध्येही आम्हाला ते काय म्हणतात इको फ्रेंडली म्हणा किंवा पर्यावरणाला हानिकारक न होण्यासाठी असं काही बघत होतो. तर मग ते पेपरचं आम्हाला हे असं छान असं मिळालं आणि मग ही हा रियूज करू शकतो आपण.
ते रियुजेबल आहे. हा,
तर मग दोन्ही गोष्टी साध्य होतात, गणेशोत्सव पण साजरा होतो आणि पर्यावरणासाठी पण चांगली गोष्ट असते.
मायरा हसली एवढ्या जोरात, का हसलीस तू? <chuckles>
की मम्मावरती जबाबदारी.
हो.
आणि तू काय मदत करतेस डेकोरेशनसाठी किंवा तू देतेस का आयडियाज, आपण असं करू तसं करू?
माझ्याकडे खूप आयडिया.
मागच्या वर्षी जेव्हा आमची साऊथ इंडियन थीम होती तेव्हा मी खूप मजा केली.
हं.
आणि या वर्षी जेव्हा हे सगळं हे लावत होते तेव्हा माझा एक सिक्रेट रूम ठरायचं, ते म्हणजे खाली.
खाली जाऊन बसायचं आणि मग तिथून हळूच मोदक खायचा का?
हा नाही, तेव्हा
<laughs>
तिथे बसून?
मोदक नसायचे,
ते मोदक संपलेत आमचे.
मोदक आमच्या जाता येता मोदक खात असते ती, जाता येता मोदक खात असते आणि तिथे
हो. आणि तिला ते पेढ्याचेच मोदक आवडतात.
अच्छा,
हा
हा, उकडीचे नाही नाही नाही,
उकडीचे नाही आवडत.
नाही, आज तिने पहिल्यांदा जेवताना उकडीचा मोदक मागून घेतलाय आणि खाल्लाय तिने.
मागून घेतला.
ओ, का गं मायरा?
साक्षात्कार काय म्हणते, गणपती बाप्पा पावलेत.
कधी आवडत नाही.
तू मला सांग, आई-बाबांबरोबर कुठे कुठे जातेस तू गणपती बघायला?
लालबागच्या राजाला म्हणजे सगळ्या गणपतीला मी जाते.
लालबागच्या राजाला. हं.
आणि लास्ट इयर मी पहिल्यांदा लालबागचा राजा जाताना बघितलेला, मिरवणूक
मिरवणूक बघितली.
आम्ही तिला मिरवणुकीत घेऊन जातो,
बघितलेली.
ओ.
अगदी मास्क वगैरे
हा, म्हणजे
हां.
घालून घेऊन जातो, कारण ती एक मजा वेगळी
प्रॉपर तिला
हो.
असते.
तर तो अनुभव घेतला पाहिजे असं
बरोबर.
आणि आम्ही दरवर्षी लालबागच्या राजाला जातो, मुंबईच्या राजाला जातो, सगळीकडे जातो आणि जाताना खूप मजा येते.
आम्हाला वाटतं.
मागच्या वर्षी आम्ही आमच्या आवासला गेलेलो तेव्हा पण आम्हाला खूप मजा आलेली. तिथे मंगळागौर पण खेळतात.
येस.
हो, गणपतीमध्ये?
हो.
हो, म्हणजे आम्ही असं थीम ठेवलेली तिकडे त्या वर्षी.
हां.
तर आम्ही सगळ्यांनी मंगळागौर सारखं रेडी झालेलो आणि त्याचं सेटअप केलेला असं.
हां.
मग खेळ खेळत होते ते.
हां,
हां.
Yes.
तिकडे गौरी गणपती 5 दिवस असतात, त्यामुळे तेवढा वेळ मिळतो ते सगळं करायला.
हां. क्या बात है! मायराच्या निमित्ताने आपली भेट कायम होतच असते, पण मला आता ह्या निमित्ताने जरा थोडं आज मला तुमच्याबद्दल पण जाणून घ्यायचं आहे की तुम्ही मूळचे कुठचे आहात, तुझं माहेर कुठचं आहे आणि तुमच्या घरचा गणपती कसा असतो गावचा?
<laughs> Right, right.
माझं माहेर नाशिकचं आणि आमच्याकडे तर 10 दिवस गणपती असतात. म्हणजे तिकडे हे 1.5 दिवस 5 दिवस असं हेच नाही आहे, कंपल्सरी 10 दिवस असतात.
हां. हां.
पण मजा असते, खूप मजा असते. आणि आमचं एकदम अपोजिट आहे, मी नाशिक, हे कोकण,
हां.
कोकणातलं.
तेच सांगतील.
Yes, yes.
<laughs>
तर साखरपा देवळा आमचं गाव आहे, साखरपाच्या इथे. आणि गावी तसं बघायला गेलं तर घर आहे, पण तिथे सध्या तुम्ही कोण जात नाही, because आजोबांचे वडीलपासून सगळे मुंबईत, त्यामुळे सगळे जे काही आहे ते इकडेच. काका म्हणा, आमचे सगळे आजोबा सगळे सगळे इकडे मुंबईतच आहेत.
हां.
त्याच्यामुळे मग गणपती पण आपण इथेच आणतोय आता गणपती आपल्या घरीच.
क्या बात है!
Yes, yes.
गावच्या गणपतीची एक ती मज्जाच वेगळी असते.
ती मजा आहे ना खूप वेगळी आहे. पण माझ्या लहानपणी आहे ना ती मजा माझ्या काकांनी मला नेहमीच दिली. तर जसं मी म्हणालो ना की मिरवणुकीला आम्ही घेऊन जातो, तसं गणपतीच्या शेवटच्या दिवशी अनंत चतुर्थीला आम्ही संध्याकाळी 4ला निघायचो. दिवस संध्याकाळी ते गणपती सगळे बघायचो, गिरगाव चौपाटीला जायचो, तिथे रात्री झोपायचो ह्याच्यावरती, आणि सकाळी जेव्हा लालबागचा राजा येईल, ते विसर्जन होईल, तेव्हाच्या नंतर आम्ही घरी यायचो.
वॉव!
सो आम्ही हे मायरालाही द्यायचा प्रयत्न केला. आम्ही मागच्या वर्षी ते तिला घेऊन गेलो, तिला सगळं दाखवलं. म्हणजे असं नको व्हायला की तिला ते अरे मिळत नाही काय, टीव्हीवरनंच बघते, पण ती जी खरी मजा आहे त्या गर्दीमध्ये, ते सगळं अनुभवायची, त्या धक्काबुक्कीमध्ये कोणतरी इकडे येते, कुठून तरी फूल पडतंय, कोणतरी आपल्याला नारळ टाकतंय, ते तो आनंद आहे ना तो मला मायराला द्यायचा होता. म्हणून आम्ही दरवर्षी तिला लालबाग परळला गणपती बघण्यासाठी नेहमी घेऊन जातो.
आणि जेव्हा पण आम्ही गणपती बघायला जातो तेव्हा मला खूप मजा येते, कारण आम्ही लास्ट इयर जेव्हा लालबागचा राजा येत होता तेव्हा मम्माने ना एकदा झूम केलेलं तिच्या फोनमध्ये आणि असं वाटत होतं की बाप्पा रडतोय यार, मी चाललो, असं इतकं वाटत होतं ते.
किती छान. हं.
ते लालबागच्या राजाचं माहिती नाही, जेव्हा ते विसर्जन मिरवणूक असते तेव्हा त्या डोळ्यामध्ये एक वेगळं तेज असतं आणि ते खूप छान वाटतं बघायला.
हो. हो. पण मी असं ऐकलंय की ज्यावेळेस गौरी येतात ना, तर तेव्हा पण मी असं ऐकलंय 2 पैकी एक गौर असते तर ती हसरी असते आणि एक असते ती थोडीशी आपल्याला थोडी
हसरी असते आणि हो. हो.
हां,
नाराज दिसते आणि जाताना पण त्यांचे चेहरे थोडे बदललेले असतात असं मी ऐकलंय.
होय. राईट. नाही, आहे, आहे, आहे. ते कोकणामध्ये आम्ही ते बघितलंय आणि त्याचा अनुभवलेलंही आहे. म्हणजे आईचं माहेर आहे, म्हणजे आईच्या इकडे वाखेडला, तिथे आमच्याकडे मामांच्या इथे गणपती आणि गवर येते, तर तेव्हा ते मी अनुभवलेलं आहे त्यावेळेला. तर हे तू बोलतेस ते बरोबर आहे.
आहे ना?
Yes yes yes.
का आमच्याकडे म्हणजे माझ्या घरी खड्याच्या बसतात, उभ्या नाही बसत, पण त्या उभ्या असतात त्या फार सुंदर असतात.
हो हो, सुंदर असतात, रेखीव असतात आणि दिसायला खूप सुंदर असतात त्या.
हो.
येस येस.
तुमच्याकडे असते गौरी?
नाही नाही, 1.5 दिवस.
नाही, तिला असतं की आपल्याकडे का नसते, आपल्याकडे का नसते.
बरं, तिचं हे पण आहे की 1.5 दिवसच का, आपण 5 दिवस करू, 10 दिवस करू, पण जे काही 1.5 दिवस आहे ते आपण मनोभावी सेवा करणंच ही आपण काय करू शकतो.
हा, 5 दिवस.
Because असं नको व्हायला की नुसतंच गणपती आणतोय आणि हे करतोय. तर म्हटलं जे काय करायचं 1.5 दिवस, त्यामुळे शाळा असो काही असो सगळं सुट्टी, गणपतीसाठी हक्काचं आहे,
हक्काचं आहे, हक्काचं आहे.
हक्काच.
हक्काचं आहे, हक्काचं आहे. येस.
इव्हन तिला गौरीसाठी आम्ही अलिबागला मामांकडे घेऊन जातो, तिकडे असतं तर तिकडे तिला ते सगळं बघायला मिळतं, म्हणून तिला असं होतं की आपल्याकडे का नाहीये.
हो, घेऊन जातो. हम्म हम्म.
आता ह्या वर्षी पण जाणार आहेस अलिबागला?
या वर्षी कसं
गौरीसाठी 4 दिवसासाठी.
यावर्षी ट्रॅव्हल श्वेताला अलाउड नाहीये, त्यामुळे
माझं 9 मंथ चालू आहे, त्यामुळे ती बोलते यावर्षी कसं जाणार आम्ही
आता पुढच्या वर्षी डायरेक्ट बेबीला घेऊन.
हा बेबीला घेऊन
अच्छा, घेऊन तिने तिचा सगळा प्लॅन झालेला आहे,
घेऊन.
प्लॅन ठरलेला आहे,
रेडी आहे ती. <laughs>
प्लॅन ठरलेला आहे तिचा.
पण मायरा, आत्तापर्यंत असा कोणता बाप्पा आहे ग की जो तुझ्या कायमचा लक्षात राहिला किंवा तू भरपूर मज्जा केलीस, दरवर्षी करत असेल पण असा एखाद वर्ष असं असेल ना की
असं कुठलंच नाहीये, कारण जेव्हा पण आमच्या घरी बाप्पा येतात किंवा जातात तरी मी खूप खुश असते, कारण जरी बाप्पा जातोय तरी तो त्याच्या मम्मीकडे जातोय. <laughs> कसं आपण जर का कुठे बाहेर गेलो आणि आपण घरी येतोय तर आपण पण आपल्या मम्मीकडे येतोय, तर म्हणजे बाप्पा सुट्टी घेऊन आपल्याकडे येतो आणि परत मम्मीकडे जातो, तसंच असतं ते.
<laughs> वा, सुंदर.
हिची जी मॅच्युरिटी आहे ना हीच मला आवडते खूप. तिला समजतं आणि तिला की काय कसं बोलायचंय.
हेच खरं आहे ना, म्हणजे ते समज आहे ना, ह्या वयामध्ये ही समजच असणं खूप मोठी गोष्ट आहे. आपल्याला ह्या वेळेला समजत नव्हतं काय बोलावं किंवा कसं या परिस्थितीला आपण सामोरं जाऊ, पण ती त्या इंटेलेक्च्युअलनी ते विचार करते आणि तसं ती रिलेट करते की कदाचित ती आता आईकडे गेला असेल तो.
हो.
आता हे आम्ही तिला कधी सांगितलं नाही, पण ती तिची थॉट प्रोसेस आहे, त्यांनी ते उत्तर दिलंय. सो हे इंटेलेक्च्युअल काहीतरी वेगळं आहे आणि ते ती तिचं तिचंच करू शकते, दुसरं कोण नाही करू शकत हे.
खरंय. आणि मायराचं छान गाणं पण आलंय हो ना?
हो, येस.
आणि मी आल्यापासून बघते तू काहीतरी गुणगुणत पण होतेस ना, तू तेच गाणं म्हणत होतेस का?
हा
हो ना? गाशील, आवडेल का गायला?
हा.
बापरे, गायला तर पहिलं आवडतं.
वाट पाहतो मी तुझी दरवर्षी, ये ना देवा तू माझ्या घरी, तूच जगाचा एक कैवारी, तुझ्या विना मला बनवारी, जगात गाज तुझी कीर्ती स्वारी, जीवापाड करतो प्रेम तुझ्यावरी, तुझी माझी दोस्ती हाय लय भारी, ये लवकर तू माझ्या घरी.
किती छान.
हे देवा मोरया माझा मोरया, जीव लागलाय तुझ्यावरी.
क्या बात आहे! किती छान गायलास मायरा आणि गाणं पण खूप छान झालंय आणि मस्त नाचलीस तू त्याच्यामध्ये.
आणि मला सांगायला आवडेल की ते लाईव्ह मिरवणुकीत शूट केलंय.
ओ.
हो.
म्हणजे मागच्या संडेला आम्ही ते शूट केलं गाणं आणि आत्ता काल रिलीज झालं.
हां.
सो हार्डली काही टाइम होता.
हां.
तर लास्ट संडे हा शेवटचा आगमन सोहळ्याचे ते गणपती येणाराचा तो संडे होता, त्यामुळे खूप गणपती होते.
हां.
पण जे प्रोड्युसर आहेत प्रवीण कोळी, त्यांचं असं इच्छा होती की ते हे लाईव्ह लोकेशनवरती शूट व्हायला पाहिजे.
हां.
आणि लाईव्ह लोकेशनला कसं आपलं काही कोणाशी रेखी झालेली नसते, जिथे मिळेल तिथे आपण ते शूट करत होतो. पण गणपती बाप्पाच्या कृपेने ज्याही मंडळाशी आम्ही बोलत होतो त्याने सगळ्यांनी परमिशन दिली आणि तिथेच मग एक 5-1 मिनिटं गणपती थांबवायचो, डान्स करायचो, शूट करायचो, परत चला दुसरा गणपती.
क्या बात! मज्जा आली असेल ना पण खूप?
ते खरंच धमाल होती, खरंच धमाल होती.
आणि आम्ही म्हणजे एक बाप्पा होता, तो खूप मोठा होता आणि आम्ही त्यांना थांबवलं, म्हटलं 2 मिनटं वर चढून त्यांना डान्स करू द्या.
हां.
मी वर चढले, मी म्हटलं वाव यार, इतक्या मोठ्या बाप्पासमोर आपण उभे आहे आणि डान्स करतोय.
डान्स करतो, येस.
लकी आहेस तू एकदम. है ना?
आणि हे असं मला स्वप्नात पण वाटलं नव्हतं की असं काहीतरी करू शकतो आपण सॉन्गमध्ये.
मज्जा आली ना पण? आणि गाणं पण खूप छान झालंय आणि ते बघताना खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय एकदम.
छान वाटतं.
म्हणजे आणि काही लोक अशी पण म्हणतात की तू आमची लहानपणी आठवण देतेस, की लहान माझा मामा पण सांगतोय किंवा मम्मी पण सांगते की आम्ही लहानपणी असंच
<laughs>
म्हणजे आपण असं करायचो ना, कुठलीही मिरवणूक
जायचो.
हां.
दिसली की त्यामध्ये जायचो, ते तसं ते मला फील येतं त्या गाण्यामध्ये.
हां. क्या बात आहे! खूप छान वाटलं गप्पा मारून आणि कलाकृती मीडियाच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांकडून तुम्हाला पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि मला एक सांगायचंय, ज्यांनी आमचं माझा मोरया हे गाणं बघितलं नाहीये त्यांनी प्लीज
आणि
<laughs> हे महत्वाचं आहे.
बघा.
<laughs>
मायरा, तेवढ्या छान गोड गोड गप्पा मारल्यास आणि तुम्ही पण वेळात वेळ काढून तुम्ही भेटायला हो म्हणालात आणि तुम्ही बोलावलात, त्याच्यामुळे thank you so much. आणि आमच्याकडून तुम्हाला एक छान छोटंसं gift.
Thank you.
Thank you.
Welcome. Thank you so much.
Kalakruti मीडियाच्या सर्व प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या खूप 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 शुभेच्छा.
प्रेक्षकांना.
Thank you, thank you and wish you all the very best.
Thank you.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.